हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Decline. डिक्लाइनचा मराठीत अर्थ नको म्हणणे, स्वीकार न करणे, नाकारणे, कमजोर होणे, उतरती कळा लागणे, किंमत कमी होणे किंवा उतरणे, नाम इत्यादीची विभक्ती इत्यादी सांगणे, घट, उतरती कळा, अवनती किंवा उतरण होत आहे. डिक्लाइनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He declined my proposal. दुसरा वाक्य आहे, The growth rate of the company is on decline. तिसरा वाक्य आहे, Support for the party continues to decline. चौथा वाक्य आहे, The automobile industry is still in decline.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.